हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण दुसरा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता 8व्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. वेदांत सूत्रातही 3.2.26 मध्ये याचे वर्णन पुढील शब्दांत करण्यात आले आहे. प्रकाशश्च कर्मणी अभ्यासात. भक्ती योग इतका प्रभावी आहे की केवळ भक्तिपूर्ण कार्यामध्ये निमग्न झाल्यामुळेच मनुष्य प्रबुद्ध होतो. तर प्रबुद्ध होतो म्हणजे काय आहे, त्याचं हृदय आहे ते प्रकाशित होतं. तर भक्तियोग तो व्यक्ती करतो आहे, भक्तिमय कार्यामध्ये मग्न आहे, तर मग त्याला ज्ञान होतं, मी कोण आहे, भगवंत कोण आहेत, आमचा संबंध काय आहे, मी भगवंतांच्या संतुष्टीसाठी काय करायला हवं, हे सगळं त्याला समजतं. कर्मणी अभ्यासात, ह्याचा अर्थ आहे भक्तिमय कार्यात निमग्न राहणे. तर अभ्यास म्हणजे काय, सराव करणं, जो रोज आपण सराव करतो, अभ्यास करायचा असतो ते. तर जेव्हा व्यक्ती भक्तिमय कार्यात निमग्न राहतो तेव्हा त्याचं जीवन आहे ते उजळून निघतं. प्रकाशश्च कर्मणी अभ्यासात. तर आता हा मुद्दा पटवण्यासाठी श्रील प्रभुपाद पुढे देवऋषी श्री नारद मुनी आहेत त्यांच्या पूर्वजन्माची कथा सांगायला सुरुवात करत आहेत. वाचूया. याचे प्रत्यक्ष उदाहरण नारद मुनींच्या पूर्वजीवनावरून पाहण्यास मिळते. नारद मुनी आपल्या पूर्वजन्मात दासीपुत्र होते. ते अशिक्षित होते, तसेच त्यांचा उच्च कुळातही जन्म झाला नव्हता. तर आपण जे वरच्या पॅरेग्राफमध्ये वाचलं आहे की आध्यात्मिक जीवनातील ही प्रगती कोणत्याही प्रकारच्या पूर्वशिक्षणावर किंवा पूर्व पात्रतेवर अवलंबून असत नाही, त्याचंच हे उदाहरण आहे. आता हा जो दासीपुत्र आहे तो कसा आहे, अशिक्षित आहे, दासीचा पुत्र आहे म्हणजे अगदी गरीब आहे, गरीब कुळात जन्म आहे. आणि पुढे लिहिलं आहे, परंतु जेव्हा त्यांची माता महान भक्तांची सेवा करीत असे तेव्हा ते सुद्धा त्या महान भक्तांची सेवा करीत असत. कधी कधी ते म्हणजे दासीपुत्र आहेत ते स्वतः भक्तांची सेवा करीत असत.
तर आपण ही कथा ही कुठे येते आहे? श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंधामध्ये येते आहे. तर त्यातले श्लोक आहेत ते आता श्रील प्रभुपाद देत आहेत, ते वाचूया आपण. नारद मुनी प्रार्थना करताना म्हणतात की, तर हा श्लोक आहे 1.5.25. श्रीमद भागवतामध्ये हा एक पॉइंट म्हणजे पहिला स्कंध आहे, पाचवा अध्याय आहे. अध्यायाचं नाव आहे नारदांचा व्यासांना उपदेश. तर व्यासदेव आहेत ते नारद मुनींचे शिष्य आहेत आणि व्यासदेवांना नारद मुनी आपल्या आधीच्या जन्माची कथा सांगत आहेत. तर कसे आहेत? आधीच्या जन्मात ते दासीपुत्र होते आणि एका ब्राह्मणाच्या आश्रमशाळेमध्ये ते राहत होते आपल्या मातेसमवेत. आणि तिथे आता जसा चातुर्मास सुरू झाला आहे तसा चातुर्मास सुरू झाला होता. त्यामुळे अनेक महान भक्त आहेत ते एकाच ठिकाणी राहून 4 महिने भगवंतांच्या सगळ्या लीलांचं वाचन कथन हे करत राहिले. आणि ही जी नारद मुनींच्या आधीच्या जन्मात नारद मुनी कोण होते? दासीपुत्र होते. तर दासी जी आहे त्यांची आई आणि हा दासीपुत्र ह्यांनी दोघांनीही त्या महान भक्तांची वेगवेगळी सेवा केली. त्यावेळच्या प्रसंगात हे श्लोक येत आहेत. हा पहिला श्लोक वाचतो आहोत आपण इथे 1.5.25. 4 ओळींचा हा श्लोक आहे. उच्छिष्टलेपान अनुमोदितो द्विजय सकृत स्म भुंजे तत् अपास्त किल्बिषः एवं प्रवृत्तस्य विशुद्ध चेतसः तद्धर्म एव आत्मरुचिः प्रजायते. प्रभुपाद लिहितात ते वाचते पुढे. श्रीमद भागवताच्या या श्लोकामध्ये 1.5.25 मध्ये नारद मुनी आपले शिष्य व्यासदेव यांना आपल्या पूर्व आयुष्याबद्दल सांगतात. ते म्हणजे नारद मुनी म्हणतात की बाल्यावस्थेत महाभागवतांची म्हणजे महान भक्तांची चातुर्मास्यामध्ये सेवा करीत असताना ते दासीपुत्र त्यांच्याशी म्हणजे या महान भक्तांशी निकट संगत सत्संग करीत असत. काही वेळा ऋषीमुनी आपले शेष अन्न पानावरच सोडत असत आणि ती पात्रे धुणाऱ्या बालकाला शेष अन्नाची चव घेण्याची इच्छा होई, म्हणून महान भक्तांकडून तो बालक शेष अन्न ग्रहण करण्यासाठी अनुमती घेत असे. तर ज्या ताटांमध्ये अन्न या महान भक्तांना वाढलं जायचं, तर कधी त्यांच्याकडून ते राहिलं जास्तीचं, तर मग हा दासीपुत्र आहे तो त्यांना विचारायचा आहे, राहिलेलं अन्न आहे तर मी खाऊ का? तर ते त्याला खायला परवानगी द्यायचे. <clears throat> तर ही जी पहिली ओळ आपण आता या श्लोकाची वाचली त्यात तेच दिलेलं आहे. उच्चिष्ट लेपान म्हणजे जे उष्ट अन्न होतं ते अनुमोदितो, त्यांची अनुमती मिळाली. कोणाची? द्विज, ते जे भक्त आले होते त्यांची. आणि त्यामुळे काय झालं, त्यांनी ते भोजन केलं. पुढे वाचते आहे, मग त्यांच्या म्हणजे त्या महाभागवतांच्या महान भक्तांच्या अनुमतीने परवानगीने नारद ते शेष अन्न खात असत. तर प्रत्यक्ष नारद मुनी नाही, नारद मुनी जे आदल्या जन्मीचे दासी पुत्र होते ते ते शेष अन्न, शेष म्हणजे राहिलेलं जे उरलेलं अन्न आहे ते खात असत. यामुळे तो बालक सर्व पापकर्मांतून मुक्त झाला. तर दुसरी ओळ दिली आहे बघा, त्याच्यात दिलं आहे सकृत स्म भुंजे तत अपास्त किल्बिषः. त्यामुळे सर्व किल्बिष, सर्व पाप आहेत ती दूर गेली, नष्ट झाली. पुढे दिलंय बघा, यामुळे तो बालक सर्व पापकर्मांतून मुक्त झाला. तर ते भगवंतांना भोग नैवेद्य दाखवूनच ते सगळे महान भक्त खायचे आणि त्यांचं उरलेलं जे अन्न आहे ते जे भगवंतांचा प्रसाद असतो त्याला महाप्रसाद म्हणतात. आणि महाप्रसाद जेव्हा एखादा भक्त खातो आणि उरतं त्याला महामहाप्रसाद म्हणतात. तर असा हा जो भक्तांचा उरलेला प्रसाद होता तो या दासीपुत्राने खाल्ला आणि त्यामुळे तो दासीपुत्र बालक आहे तो सर्व पापकर्मांतून मुक्त झाला. जसजसे त्या बालकाने अन्न सेवन केले तसतसे हळूहळू ऋषींप्रमाणे त्याचे हृदयही शुद्ध झाले. तर तिसऱ्या ओळीतला शेवटचा शब्द बघा, विशुद्ध चेतसः. तर त्याचं चित्त आहे, हृदय आहे ते शुद्ध झालं.
तर असा हा जो भक्त आहे तो इतका म्हणजे स्वतःही खूप भक्ती करतो. महान भक्त असतात त्यांच्याबद्दल म्हटलं जातं आणि असे महान भक्त आहेत ते इतरांवरही कृपेची दृष्टी टाकत असतात. तर भक्तांच्या कृपामय दृष्टीनेही मनुष्याची पापे नष्ट होतात. तर असा हा जो दासीपुत्र आहे, अगदी सामान्य कुळातला बालक आहे, अत्यंत गरीब आहे, अशिक्षित आहे, पण हा दासीपुत्र होता तो एकदम गुणी होता. त्यांनी सतत 4 महिने त्या महान भक्तांचा संग घेतला, त्यांच्याकडून श्रवणम केलं, भगवंतांची जी चर्चा करत होते त्याचं श्रवण केलं आणि त्यांची सगळ्यांची सेवा केली. तर असा हा जो 5 वर्षाचा बालक आहे दासीपुत्र, त्यांनी कधीच अयोग्य कार्यामध्ये आपल्याला रमवलं नाही, वेळ घालवला नाही. आणि जेव्हा या महान भक्तांनी बघितलं की हा एवढासा 5 वर्षाचा दासीपुत्र आहे, बालक आहे, तो आपली रोज नियमितपणे सेवा करतो आहे, आपण ज्या कृष्ण कथा करतो आहोत त्याचं उत्सुकतेने हा बालक श्रवणम करतो आहे, त्यामुळे त्या महान भक्तांनी या दासीपुत्रावर कृपामय दृष्टिक्षेप टाकला. म्हणजे मोठ्या प्रेमाने कृपेने त्याच्याकडे बघितलं आणि त्यांचा महामहाप्रसाद आहे तो सुद्धा खायला दिला आणि त्यामुळे तो दासीपुत्र होता तो पापकर्मांतून मुक्त झाला. तर भगवंतांचा प्रसाद खाल्ल्याचा लाभ प्रचंड असतो. आपण जसं एक श्लोक वाचतो बघा, अथ श्रीकृष्ण नामादि न भवेद ग्राह्यम इंद्रिये सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयं एव स्फुरद्यतः. तर अतः म्हणून काय, म्हणून आपली कशी इंद्रिय आहेत, भौतिक इंद्रिय आहेत. श्रीकृष्ण नामादी, भगवान श्रीकृष्णांचं नाम, रूप, गुण, लीला हे सगळं भगवंतांसमानच दिव्य आहे आणि त्यामुळे न भवेत ग्राह्यम इंद्रिय, आपल्या भौतिक इंद्रियांनी आपण भगवंतांना जाणू शकत नाही. मग कशा रीतीने जाणू शकतो? सेवन मुखेही जिव्हा आदौ. तर आपण जेव्हा आपली इंद्रिय आहेत त्यांनी भगवंतांची सेवा करायला लागतो. जिव्हेने आपण दोन कार्य करतो, एक तर भगवंतांचं नाम घेतो आणि जिभेने कृष्ण प्रसाद खातो. तर अशा रीतीने व्यक्ती जेव्हा जीभ या इंद्रियाला भगवंतांच्या सेवेत लावतो आहे, आपल्या इतर इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावतो आहे, तेव्हा काय होतं, दिव्य अशा भगवंतांशी तो जोडला जातो आणि त्याचा हा भक्तिमय प्रयत्न भगवंत जेव्हा बघतात तेव्हा सांगितलंय की स्वयं एव स्फुरद्यतः, भगवंतच त्याच्यासमोर प्रकट होतात. त्याच्या जीवनात त्याला भगवंतांचा अनुभव यायला लागतो. तर असा हा जो बालक आहे त्याला सुद्धा काय आहे, हा भगवंतांचा प्रसाद पण खायला मिळाला आणि भगवंतांच्या भक्तांचा पण प्रसाद खायला मिळाला. आता आपण पुढे वाचूया. महान भक्त अखंड भगवत भक्तीचे श्रवण आणि कीर्तनाद्वारे रसास्वादन करीत असतात. तर महान भक्त आहेत ते अजिबात आपला वेळ कुठेही फुकट घालवत नाहीत. म्हणून लिहिलं इथे अखंड भगवत भक्तीचे श्रवण कीर्तनाद्वारे रस आस्वादन करीत असतात. तर त्यांची भक्ती कधीच खंडित होत नाहीत. ही सेवा किंवा ती सेवा हे काहीतरी त्यांचं सुरूच असतं. आणि भगवंतांची सेवा इतक्या मोठ्या प्रेमाने करतात आणि भगवंतांची सेवा केल्याने त्यांना खूप आनंद होत असतो. आणि म्हणून म्हटलं आहे की ते रसास्वादन करीत असतात. रस आनंद म्हणजे त्यांना रुची असते या सेवेमध्ये, आवड असते, गोडी निर्माण झालेली असते. नारदांमध्येही त्या अभिरुचीचा हळूहळू विकास झाला. तर नारद मुनी जे दासीपुत्र आहेत, पूर्वजन्मातलं सांगितलंय, तर ते छोटेसे बालक होते 5 वर्षाचे, पण असे महान भक्तांबरोबर त्यांनी संग घेतला होता जे अखंडपणे भगवन नामाबद्दल श्रवण करत होते, कीर्तन करत होते, त्या हरिनामाचं रस आस्वादन करण्यात मग्न होते. त्यांचा संग या 5 वर्षाच्या बालकाला मिळाल्यामुळे तो सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा अभिरुचीचा आवड आहे त्याचा हळूहळू विकास व्हायला लागला. हरिनामाप्रती, हरीच्याबद्दल श्रवण करण्याप्रती त्याची रुची वाढायला लागली. जसं आपण म्हणतो ना, जैसा संग वैसा रंग. तर <clears throat> चातुर्मासात 4 महिने महान भक्तांचा संग या बालकाला मिळाला होता. आणि हा जो दासीपुत्र आहे तो सतत आपल्या आईबरोबर त्या सगळ्या ब्राह्मणांच्या वेगवेगळ्या सेवा करत असे. तर कधी त्यांची भांडी घासणं आहे, त्यांच्यासाठी स्वयंपाक करणं आहे, स्वयंपाकासाठी लाकडं तोडणं आहे, आईच्या मागे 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 हे मूल सतत सेवेत असायचं. आणि हे भक्त आहेत ते जेव्हा सत्संग करायचे आहेत त्यावेळी तो पूर्ण वेळ त्यांच्याबरोबर राहायचा आणि सतत त्यांची एकतर सेवा करायचा किंवा श्रवणम करायचा. आणि इथे बाकी कुठे भरकटत न राहिल्यामुळे, कुठेच बाहेर न गेल्यामुळे हा दासीपुत्र आहे त्याला हरिनाम श्रवण कीर्तनात गोडी वाटायला लागली.
आणि सोबत कृष्ण प्रसाद सुद्धा तो खात असायचा. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.